हाय फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सर्व मस्त मजेत असतान. 2-3 दिवस झालं व्हिडिओ नाही बनवला, थोडं काम होतं म्हणून वेळ नाही भेटला. चला म्हणलं आज व्हिडिओ बनवावं. व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा की तुमच्या आयुष्यात असं कधी झालं आहे का हो, की तुमचे रिलेटिव्ह असू दे, तुमची मैत्री असू दे किंवा तुमच्या शेजारचे असू दे किंवा तुमचं प्रेम असू दे, तुम्ही त्या व्यक्तीसाठी मन लावून आटोक्याने सगळं करता, पण ती व्यक्ती किंवा ते लोकं तुम्हाला फक्त त्यांच्या गरजेपुरताच तुमचा वापर करतात. एकदा त्यांची वेळ जर निघून गेली की मग नंतर त्यांच्यासाठी तुमचं अस्तित्व किंवा तुमचं असणं नसणं अगदी शून्य आहे. हे खरंच असं आहे का किंवा आपल्याला लोकं फक्त त्यांच्या कामापुरतं वापरतात किंवा त्यांच्या गरजेनुसार आपल्याला विचारतात? त्यांना गरज असली की मग त्यांना आपला नंबर दिसतो, मग ते आपल्याला फोन करणार, अरे कसा आहेस तू, कशी आहेस तू, बरी आहे का? मग बोलता बोलता म्हणणार, अरे नाही हे काम होतं म्हणून फोन नव्हता केला होता. आणि आपणही खूप मूर्खासारखं लगेच त्यांच्या ह्याच्यात पागळून जातो आणि आपण पण बाबा जाऊ दे, आज एवढ्या दिवसांनी फोन आला आहे, मग आपण बोललं पाहिजे, असं करून आपण पण बोलायला जातो समोरच्या व्यक्तीला. मग आपण विसरून जातो की तो व्यक्ती फक्त त्याच्या वाईट वेळेतच आपल्याला गृहीत धरतो किंवा आपल्याला आपलं समजतो. जेव्हा त्याची वेळ चांगली असती तेव्हा तो आपल्याला चांगलं ना, त्याला आपली आठवण नाही येत की बाबा माझ्या वाईट वेळेत ही व्यक्ती माझ्यासोबत होती, मग माझ्या चांगल्या वेळेत पण त्याचं असणं तितकंच गरजेचं आहे. तेव्हा त्या माणसाला असं नाही वाटत. फक्त गरजेपुरतेच माणसाला माणसं दिसतात का? हे खरंच असं आहे का तुमच्यासोबत पण? तुम्ही कोणासाठी खरंच खूप केलं आहे, तुम्ही कोणीही असो, मित्र मैत्रीण शेजारचे असो, रिलेटिव्ह असो, तुमचं प्रेम असो, कोणीही असो, ते फक्त तुम्हाला त्यांच्या गरजेपुरतं वापर करतात आणि नंतर मग त्यांची गरज झाली मग ना त्यांना तुमचा नंबर दिसतो, ना तुमचं घर दिसतं, ना तुमची कधी आठवण येते. मग कधी फार एक 4-5 वर्षांनी परत त्यांना कधी अडचण येते, काय गरज पडती, मग त्यांना तुमची आठवण येते, अरे हां आपल्याकडे असा असा नंबर आहे ना, मग आपण फोन करावा. आणि आपणही त्यांच्या दोन शब्दांवर पागळून जातो, विश्वास ठेवतो आणि त्यांच्यासोबत परत आहे तसंच वागतो. मग नेमकं चूक कुणाची? आपण त्यांच्यासोबत आहे तसं वागतो म्हणून आपण चुकीचे आहेत का ते आपला त्यांच्या गरजेनुसार वापर करतात म्हणून ते चुकीचे आहेत? म्हणून मित्रांनो, एक खरंच तुम्हाला कळकळीची विनंती किंवा एक मनापासून माझं सांगणे, एक बहीण म्हणून किंवा एक मैत्रीण म्हणून, जशास तसं राहावा, जास्त कुणाच्या आहारी पडू नका. कुठलंही नातं असू दे, आपल्या स्वतःपेक्षा जास्त त्या समोरच्या गोष्टीला किंमत कधीच द्यायची नाही, नाहीतर तिथं आपली किंमत शून्य होते.
कुठलंही नातं असू दे, तुम्ही स्वतःपेक्षा जास्त गरज समोरच्या नात्याला दाखवली ना, तिथं तुमची व्हॅल्यू खूप कमी होऊन जाते, शून्य होऊन जाते. समोरच्याला असं वाटतं, अरे ह्याला आहे ना गरज, हा करेन ना मला फोन, मी नाही केला म्हणून काय झालं. मग त्याच्या आपल्याकडून अपेक्षा वाढतात की प्रत्येक गोष्टी आपण केल्या पाहिजेत, त्यांनी नाही केल्या पाहिजे. म्हणून प्रत्येकासाठीच प्रत्येक वेळेस अवेलेबल होऊ नका किंवा प्रत्येकालाच प्रत्येक वेळेस सगळ्या गोष्टी शेअर करणं किंवा सगळं सांगणं, मग ती व्यक्ती आपला फायदा घ्यायला लागते. मला काय ह्याच्याबद्दल सगळं माहिती आहे, हा काय माझं करणार आहे, असं होऊन जातं. मग त्यामुळे जी ती नाती किंवा ज्या त्या गोष्टी जिथल्या तिथंच ठेवा, जेणेकरून समोरच्याला आपली व्हॅल्यू आणि आपली किंमत दोन्ही वेळेला कळेल. नाहीतर लोकं फक्त ह्या जगात ना माणसाचा वापर करायलाच आहेत. आता आपल्याला याची गरज आहे, आता याला फोन करा आणि बोला, मग हा आहेच ना, ह्याला काय काम आहे, हा माझ्या एका फोनवर येईल. प्रत्येकासाठी दरवेळेस अवेलेबल होऊ नका. तुम्ही प्रत्येकाला जर त्याच्या वेळेनुसार वेळ दिला ना, तर तिथं तुमची किंमत शून्य होऊन जाईल. लोकं आत्ताच्या जगात लोकं पैशाला महत्त्व देतात, माणसाला नाही. लोकांना असं वाटतं अरे पैसा महत्त्वाचा आहे, माणूस काय. पण लोकांना हे नाही कळत, उद्या जर कमी जास्त काय झालं तर त्यांना चार खांदे द्यायला हे माणसं लागतात. तिथं पैसे रचून खांदा नाही चालत, माणसांवरच खांदा ठेवल्यावर तिरडी किंवा काय आर्थी ती पुढं जाते. म्हणून प्रत्येकासाठी अवेलेबल बनू नका. पहिले आयुष्यात स्वतःला महत्त्व द्या, तरच तुम्ही आहात. नाहीतर तुम्ही दुसऱ्याच्या नावाने जर ओळखले गेले तर तुमचं अस्तित्व काहीच नाही. आणि हो, ज्यांनी तुमच्यासाठी खरंच मनापासून केलंय त्या माणसाला एक कधी विसरू नका. आणि जो आपल्या वाईट वेळेत आपल्यासोबत उभा होता ना, त्याची ते उपकार कधीच विसरायचे नाही. बाबा चल आता आपलं चांगलं झालं, हा ठीक आहे, तू केली ना मदत, मग झालं. पण एक गोष्ट लक्षात ठेवायची की ती वाईट वेळ निघणं पण खूप गरजेचं होतं. का तर त्या माणसाने आपल्याला मदत केलेली असती. मग ती वेळ निघून गेली म्हणजे आपण त्या माणसाला विसरणं हे चुकीचं आहे. म्हणून त्या माणसाला कधीच नाही विसरायचं ज्याने आपल्या वाईट वेळेत सावलीसारखी साथ दिलेली असती. आत्ताच्या जगात तसं पाहायला फारसं भेटतही नाही, पण तसे बघायला गेले तर असे भरपूर लोक आहेत जे एकमेकांना मदतही करतात, एकमेकांची रिस्पेक्ट करतात, त्यांना जाणीव आहे. आणि भरपूर लोक असे आहेत की ज्यांना उपकाराची जाणीव नाही आहे. म्हणून प्लीज तुम्ही असं तुमच्या लाईफमध्ये कुणी आहे का की बाबा तुम्ही ज्याच्यासाठी सर्व काही केलं पण त्याला तुमची काहीच किंमत नाही आहे, कोणीही असू दे, मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा, कधी तुमचं मन कुणी दुखवलं आहे का? कधी तुम्ही त्या माणसासाठी सर्व काही केलं पण त्यामुळं तुम्हाला त्रास होते की यार मी ह्याच्यासाठी एवढं करून आज हा माणूस माझ्यासोबत असं का वागतोय? त्या माणसामुळं तुमच्या डोळ्यात कधी पाणी आलं आहे का? तुम्हाला त्रास झाला आहे का? तुमच्या आयुष्यात अशी जर कधी वेळ आलेली असेल, प्रत्येकाच्याच आयुष्यात अशी वेळ आलेली असते नक्कीच, नक्कीच मला तुमचा हा अनुभव किंवा हा एक्सपिरियन्स कसा होता मला नक्कीच कमेंट करून सांगा. असं नाही की मी तुमचं मन दुखवते, पण मला माझ्यासोबत पण बऱ्याच वेळा असं घडलेलं आहे. मी ज्या ज्यासाठी पण करते ना, ती व्यक्ती हमखास त्याच्या वेळेपुरतीच माझा वापर करते. मग पैसे असू दे, कुठली दुसरी गरज असू दे, मग गरज पुरतेच, हा बाबा हा हिला फोन करा, हिचं काम झालं, ही कोण मी कोण, असं असतं. म्हणून मला असं तुमच्यासोबत शेअर करावं असं वाटलं, म्हणून मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून बोलते. माझी कोणी मैत्रीण नाही, कोणी मित्र नाही आणि मला आवडतही नाही मैत्री मित्र कराय, कारण का मी ह्या अगोदर खूप मित्रपणा मैत्रीपणा केला. मला प्रत्येक वेळेस अविश्वास किंवा माझ्यासमोर गोड बोलणं, माझ्या मागं माझी निंदा करणं, अशा प्रकारचेच लोकं भेटलेले. म्हणून मला आता त्या गोष्टीवर विश्वासच नाही आहे की मित्र मैत्रीण असं काही असतं म्हणून. म्हणून स्वतःसाठी जगा आणि सगळ्यात पहिलं महत्त्व स्वतःला द्या, नंतर पुढची दुनिया आहे. जर आपण स्वतःचंच अस्तित्व विसरलो तर आपल्याला या जगात कुठं स्थान नाही आहे. म्हणून स्वतःला इतकं सक्षम बनवा की समोरच्याने आपल्याला असं बोट नाही दाखवलं पाहिजे की तू इथं चुकीचं आहे किंवा मला इथं तुझी गरज नाही आहे. त्या माणसाला वारंवार तुमची गरज पडलीच पाहिजे, असं स्वतःला बनवा आणि इतकं स्ट्रॉंग बना. आणि नक्कीच मित्रांनो मला कमेंटमध्ये सांगा तुमच्या लाईफमध्ये असा कधी पार्ट आला आहे का किंवा अशी कधी गोष्ट घडली आहे का. आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल किंवा माझं म्हणणं तुम्हाला पटत असेल तर तेही मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि thank you, तुम्ही माझ्या व्हिडिओला असं छान प्रेम देताय, सपोर्ट करताय. खूप कमी व्ह्यूजनी, खूप कमी सबस्क्रायबरनी व्हिडिओ बनवायला सुरुवात केली होती, त्यातल्या त्यात बऱ्यापैकी माझे सबस्क्रायबर पण वाढत जाते आणि व्ह्यूज पण चांगले होतात ते. असंच तुमचं प्रेम राहू द्या, तुमचा आशीर्वाद राहू द्या. एक बहीण म्हणून, मुलगी म्हणून, मैत्रीण म्हणून असंच सपोर्ट करा. तुमच्याही काही गोष्टी माझ्यासोबत शेअर करा, मी पण माझ्या काही गोष्टी तुमच्यासोबत शेअर करत जाईन. तुम्ही पण जिथं कुठं असताना तिथं मस्त हेल्दी हॅप्पी राहावा, स्वतःची काळजी घ्या आणि सगळ्यात पहिले स्वतःला महत्त्व द्या. Thank you.